मला वाटतं अलीकडच्या काळामध्ये पशुधनाच्या बाबतीमध्ये घेतली जाणारी काळजी आणि त्याच्यावर होत असलेला विचार ही महाराष्ट्राच्या दूध व्यवसायासाठी एक चांगली गोष्ट आहे. ज्या पद्धतीनं आपण पशुधनाच्या बाबतीमध्ये हा विचारविनिमय, चर्चासत्र आणि ह्या गोष्टी करत आहोत, मला वाटतं कृषी क्षेत्राच्या दृष्टीने पूरक असलेला हा जसा व्यवसाय आहे तसाच पोल्ट्रीचा सुद्धा एक मोठा व्यवसाय आहे. आणि हैदराबादला दरवर्षी देशातलं सर्वात मोठं प्रदर्शन त्या ठिकाणी असतं. मला वाटतं शेतकऱ्यांनी शेतीला जोडधंदे म्हणून जे दूध व्यवसाय असेल किंवा पोल्ट्री व्यवसाय असेल यामध्ये याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि जास्त व्यावसायिक अंगाने त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ज्या पद्धतीने मी वारंवार सांगत असतो की ज्या पद्धतीने पोल्ट्रीचा व्यवसाय हा त्या कोंबडीला किती ग्रॅम खाद्य रोज दिलं जातं याच्यावर आपण त्याचा हिशेब ठेवून केला जातो, त्याच पद्धतीनं आपण गायींचा सुद्धा व्यवसाय केला पाहिजे. किती अनावश्यक गोष्टी आपण तिला खाऊ घालतो आणि मग त्याच्यातून चांगल्या दुधाची किंवा चांगल्या प्रतीच्या दुधाची आपण अपेक्षा करतो. तर यावर सगळ्या सगळ्या लोकांनी बोललं पाहिजे आणि आपण ते सर्वजण या निमित्तानं वेगवेगळ्या व्यासपीठावर चर्चा करत आहात. मला तुमचं कौतुक आहे आणि तुमच्या या सर्व उपक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दलही आभार व्यक्त.